नाशिक शहर हादरलंय. सातपूर पोलिसांच्या हद्दीत गायींच्या तस्करीचा मोठा पर्दाफाश. तब्बल 22 गायी कत्तलीसाठी नेत असताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गाडी पकडत जनावरांना सुटका करून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. सकाळच्या सुमारास त्र्यंबक रोडवर संशयास्पद आयशर ट्रक फिरताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना दिसला. तपास केला असता आत गुदमरलेल्या अवस्थेत 22 गायी आढळल्या. या गायी ओझरकडे कत्तलीसाठी नेल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती की आम्ही पाळत ठेवून ट्रक पकडला. जनावरांच्या जीवाशी खेळणाऱ्या आम्ही सोडणार नाही. ही सातपूर पोलीस ठाण्यात नोंदवलेली असून गायींची सुटका केली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी अश्विनी रायते, मालेगाव.
2 मिनिटं स्टार्ट.
माझं नाव सागर वैष्णव.
काय सांगाल?
गोरक्षक म्हणून आमचं कार्य चालू राहतं आणि प्राणी फाउंडेशन नाशिक, जळगाव, धुळे आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दल याच्यामार्फत आम्ही संघटनेचं काम करत राहतो. आज आम्हाला रात्री एक गोपनीयता माहिती मिळाली की जवाहर मोखाडेकरनं एक
अशोक लेलँड.
अशोक लेलँडची गाडी ही येणार आहे आणि त्याच्यात जवळजवळ 20 ते 25 गाया, गोवंश, आपली गोमाता ती आहे आणि ती कत्तलखान्यासाठी मालेगावला जात आहे, अशी गोपनीयता आम्हाला मिळाली. रात्रीच आम्ही आमची संघटना तयार केली. रात्री आम्ही संघटना तयार करून त्र्यंबक नाक्याचे त्र्यंबक रोडच्या दिशेने गेलो. आम्हाला खबर लागली ही गाडी त्र्यंबक बायपासहून सोनाली गार्डन ते नाशिक सारडा सर्कलहून मालेगावला जाणार होती. मग ही गाडी आम्ही सोनाली गार्डन हॉटेल एक त्र्यंबक रोडला, तिथे ही गाडी आम्ही ओव्हरटेक करून थांबवली. ड्रायव्हरने थांबवली. ड्रायव्हरला थांबवल्यानंतर ड्रायव्हर स्वतः गाडी सोडून पळून गेला. त्याच्यानंतर आम्ही 112ला कॉल केला. 112ला कॉल करून पोलीस स्वतः आले त्या घटनास्थळी, त्यांनी शहानिशा केली. नंतर आम्हाला कल्पना दिली की ही गाडी आणि गोमाता आपल्याला पोलीस स्टेशनला घेऊन जायचं आहे. ती गाडी आणि अशोक लेलँडची गाडी आम्ही तात्काळ सातपूर स्टेशनला आणलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे की ही जी गोवंश हत्या जी आता ही चालू आहे, ही फक्त गणपती किंवा सणसूद मला हिंदू धर्माच्या नावाने ह्या जास्त रीतीने ह्या गोष्टी चालत राहतात. त्याच्यानंतरून शासनाला मला एकच विनंती आहे की जे आम्ही रात्रंदिवस झटत आपल्या गोमातेची आम्ही बचाव करतो आणि त्या गाडीमध्ये यांना आणल्या जातात आणि ह्याच गाडीमध्ये कत्तलखान्यात नेण्यात येतात. फक्त मला शासनाची आणि CP साहेबांना एकच विनंती आहे की ही जे गाडी आपण जे स्पॉटवर धरतात आणि गोमाता त्या गाडीत राहतात, या गाडींना एक तर ते स्क्रॅप करण्यात यावी. या गाडींना शासनाने काय असा उद्देश काढायला पाहिजे की ही गाडी परत या घटनेत गोमातांना नेऊन कत्तलखान्यात वापरल्या गेल्या नाही पाहिजे.
आपण जर बघितलं गुजरात मार्गे विक्रमगड या परिसरातून गाया सर्रासपणे आणल्या जातात आणि शक्यतो जास्त करून गाडीवरती जर आपण बघितलं, गाडीवरती एक तर ती हिंदूची गाडी दिसती आणि त्याच्यामध्ये याला सपोर्ट करणारे देखील, वाहतूक करणारे देखील हिंदूच राहतात, याबद्दल काय सांगणार आपण?
हे बघा, आम्हाला आमची संघटना आहे, त्याच्यात एक आम्हाला गोपनीयता माहिती मिळते. आता त्याच्यात आम्हाला आतापर्यंत जेवढे आम्ही धरलेले आमच्या गोमातेच्या कत्तलखान्यात, त्याच्यात फक्त आम्हाला मुस्लिम लोकच आढळलेले आहेत आतापर्यंत. याच्यानंतर पहिले पण आम्ही 4-5 जे जण घटनास्थळ झाले होते, सगळे लोक ते मुस्लिम धर्माचेच होते.
जे अशी वाहतूक करतात त्यांना आपण आपल्याकडून काय आव्हान असणार?
आता मी त्यांना एकच कल्पना देतो, ह्याच्यानंतरून या वाहतुकामध्ये आम्हाला जे कोणी आढळलंच, आमचा हिंदू पण असो ना, पहिले त्याचे आम्ही हात हात काय त्याला गोमाता ही काय राहती हे त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगू, पण आम्ही कायद्याचे उल्लंघन करणार नाही. कायद्यात राहून आम्ही हे सगळं काम करणार आहे. पण मला एकच विनंती, आपल्या हिंदू धर्माने पण थोडं जागा व्हावं. जो तुम्हाला असं कोणी तुम्हाला असं दबाव टाकत असेल की भाऊ या गोष्टीतून हिंदू माणूस हे होईल ते होईल, त्या दबावाला बळी न पडता तुम्ही गोमातेची सेवा करा आणि गोमातेला जेवढं वाचवतील ते वाचवा. 33 कोटी देवता आपण ज्यांना म्हणतो ही आपली गोमाता आहे. याचं मी फक्त एवढं सांगतो आणि शासनानं CP साहेबांना एकच विनंती करतो की याच्यावर कठोर ती कठोर कारवाई झाली पाहिजे.